ओम नमो आदेश, ओम साईराम, गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, आता आपण पुढचा प्रवास करत करत आता वाशिम जिल्ह्यातील लाडाचे कारंजे या गावी आपण आलेलो आहे. करंज मुनींच्या वास्तव्याने कारंजा असं या गावाला नाव पडलं आणि शेषनागाला गरुडापासून या ठिकाणी आश्रय मिळाल्यामुळं शेषांकित क्षेत्र म्हणूनही या गावाचा उल्लेख केला जातो. तर हे जे स्थान आहे तर हे स्थान खूपच प्रख्यात आहे, कारण दत्त महाराजांचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचं हे जन्मस्थान आहे आणि याच ठिकाणाला आपण आता भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, या कथेची संपूर्ण जी भाग आहे हा या व्हिडिओमध्ये आपण आता सादर करणार आहे. आणि नृसिंह सरस्वतीचा जन्म ज्या ठिकाणी झाला, ज्या ठिकाणी ते प्रगट झाले, ज्या ठिकाणी तो अवतार धारण झाला, त्या स्थानाला आपण आता भेट देणार आहे. हा जो वाडा आपण बघताय हा खूपच पुरातन वाडा आहे आणि घोडे या परिवाराचा हा वाडा ज्या ठिकाणी नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. तर आपण आता आतमध्ये जाऊया. खूप भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात लांब लांबून. आणि इथून काही पायऱ्यांनी आपण ज्यावेळेस आता वरती जाऊ तर त्या पहिल्या मजल्यावरती या ठिकाणी त्या जन्मठिकाण आहे. तर ती कथा अशी मित्रांनो, शके 1827 भाद्रपद व वद्य सातव्या या दिवशी श्रेष्ठ दत्तभक्त श्रीमद परमहंस वासुदेवानंद सरस्वती स्वामी संचार करीत करीत कारंजा या क्षेत्री आले. तेथील हनुमान मंदिरात त्यांचा 2 दिवस तिथं मुक्काम होता आणि कारंजा येथील वास्तव्यात त्यांनी श्री घुडे यांच्या वाड्यातील उजव्या बाजूच्या माडीवर एक रात्र त्या ठिकाणी व्यतीत केली होती व नृसिंह सरस्वतींनी त्यांना त्या रात्री साक्षात दर्शन दिलं व माझं वास्तव्य येथेच आहे असे त्यांनी तेथे सांगितलं होतं. आणि माडीतील एका भिंतीवर महाराजांच्या छायेसारखे काहीतरी दिसत होतं. त्यांचे छायाचित्र संस्थांच्या छायाचित्रामध्ये सुद्धा त्यांनी समाविष्ट केलेले आहे. आणि बापूसाहेब घोडे यांनी शके 1863 फाल्गुन वद्य 3ला त्या भिंतीत श्रींच्या पादुका स्थापन केल्या. तर मित्रांनो, आजही त्या वाड्यामध्ये पहिल्या मजल्यावरती ज्या भिंतीच्या मागच्या बाजूनी त्या पादुका तिथं स्थापन झालेल्या आहे. आणि हेच ते स्थान ज्या ठिकाणी नृसिंह सरस्वतींचा जन्म झालेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी गुरुमंदिर बांधण्याचे आदेश स्वामींनी केले होते. आणि वासुदेव सरस्वतींना वाटत होतं की या ठिकाणी कुठेतरी त्यांचं जन्मस्थानासाठी काहीतरी एक मंदिर असावं. मग पुढं चालून 1924 साली नृसिंह सरस्वती तथा श्री दीक्षित स्वामी यांचा चातुर्मासानिमित्त श्री समर्थ रामदास स्वामी यांचे पट्टशिष्य बालकराम यांनी कारंजा येथे स्थापन केलेल्या रामदासी मठात मुक्काम झाला. त्यावेळी त्यांनी कैलासवासी केशवराव गाडगे यांच्या मातोश्रीचे मन श्रींच्या पादुका स्थापन करण्याबद्दल वळवले आणि त्यानंतर चातुर्मास समाप्तीनंतर श्री दीक्षित स्वामी निघून गेले व पुढे ब्रह्मीभूत झाले. दिनांक 6 नोव्हेंबर 1933 रोजी ब्रह्मीभूत ब्रह्मानंद सरस्वती तथा लीला दत्त हे माहूरला जाण्याच्या उद्देशाने आपल्या शिष्य परिवारासह कारंजा येथे आले. बिंदू तीर्थाजवळील दत्त मंदिरात त्यांनी वास्तव्य केले. श्रींचे जन्मस्थळासंबंधीची सर्व हकीकत ग्रामवासीय लोकांकडून कळताच श्री ब्रह्मानंद सरस्वती ताबडतोब श्री कैलासवासी बाळाभाऊ महाजन यांच्या समवेत श्री घुडे यांच्या वाड्यात आले व माडीवर जाऊन श्रींचे त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आणि त्यानंतर त्यांनी मंदिर बांधण्याकरता म्हणून वाड्याची मागणी केली. त्या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वतींची मूर्ती असलेले मंदिर बांधावे अशी मला श्रींची आज्ञा आहे असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर वाड्याचे तत्कालीन मालक कैलासवासी बाबूसाहेब घुडे यांनी ज्या ठिकाणी पुरातन वटवृक्ष असून श्रींचा जन्म झाला आहे ती जागा मंदिर बांधण्यासाठी देण्याचे पंचांमार्फत कबूल केलं व त्यानंतर श्री ब्रह्मानंद सरस्वतींनी स्वतः ते स्थळ पाहिलं व परमपूज्य वासुदेवानंद सरस्वतींनी ते स्थळ निश्चित केले होते असे कळताच त्यांना अतिशय आनंद झाला आणि ब्रह्मानंद सरस्वती स्वामींनी लोकांना त्या स्थानाचे महत्त्व पटवून दिले व लोकांची सहानुभूती मिळताच ती जागा विकत घेण्याच्या उद्देशाने उद्योगाला प्रारंभ केला आणि त्या ठिकाणी सर्व मंदिर बांधण्याचा आपला मनोदय हा निश्चय जाहीर केला आणि त्या ठिकाणी ते मंदिराचं गुरुमंदिराचं काम तिथं त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि लाड कारंजा हे जे स्थान आहे हे नृसिंह सरस्वतींचं जन्मस्थळ, जन्मगाव म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, आता आपण येथील सर्व परिसराची वरील ज्या ठिकाणी त्या भिंतीत चरण पादुका ज्या विराजमान केलेल्या आहे त्या ठिकाणची सर्व दर्शन आपण आता घेणार आहोत या व्हिडिओमध्ये.
आणि मित्रांनो, हीच ती भिंत ज्या ठिकाणी या भिंतीमुळे नृसिंह सरस्वतींचा जन्म या ठिकाणी झाला याचा त्या ठिकाणी शोध लागलेला आहे. आणि दिलेल्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकतात की बाळाचा जन्म कसा झाला आणि मौज झाल्यानंतर नृसिंह सरस्वतींनी वेदाभ्यास करण्यासाठी काशी या क्षेत्राकडे प्रस्थान केलेलं आहे. आणि हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. इथं तुम्ही बघू शकतात प्राचीन असा हा वाडा आहे आणि या वाड्याची जे छताची जे नक्षीकाम आहे हे सुद्धा आपण खूप बघू शकतात. कड्यापाट्याचा वाडा आहे हा, पूर्ण लाकडाने बांधलेला. आणि हेच ते समोर ठिकाण ज्या ठिकाणी दत्त महाराजांचं दुसरे अवतार नृसिंह सरस्वतीचा जन्म झालेला ते ठिकाण. आणि समोरील ही जी भिंत दिसते या भिंतीवरती या भिंतीमुळंच त्या स्थानाचा खरं तर शोध लागलेला आहे. या ठिकाणी 2-3 फलक दिलेले, त्यामध्ये पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार नृसिंह सरस्वती आणि तिसरा अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांची संपूर्ण माहिती, स्थळ आणि दत्त अवतार जन्म कधी झाला काय अशी संपूर्ण माहिती या तिन्ही अवतारांची दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं हे संस्थान आहे. या ठिकाणी खूप सुंदर असं हे संस्थानचं निर्माण केलं गेलेलं आहे. आणि ज्या दिवशी आम्ही या ठिकाणाला भेट दिली त्या दिवशी काही विशेष कार्यक्रम त्या ठिकाणी होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप गर्दी होती आतमध्ये, त्यामुळे मध्ये जाऊन व्हिडिओ काढणं हे शक्य नव्हतं. त्यामुळे तुम्ही बघू शकतात मंदिराच्या आतील बाजूस खूप गर्दी आहे आणि खूप सुंदर असं हे देवस्थान आहे. त्या वाड्याच्या मागील बाजूसच हे मंदिराचं निर्माण केलं आहे, गुरु मंदिराचं. तर मित्रांनो, तुम्हीही या स्थानाला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन, गुरुदेव दत्त दत्त दत्त.